आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
म्हैसाळजवळ एस टी बस पलटी होऊन झालेल्या अपघातात अनेक प्रवासी गंभीर जखमी. मिरजवरून कर्नाटककडे निघालेल्या एस टी बसचा भीषण अपघात. मिरजवरून कर्नाटककडे निघालेली एस टी बस पलटी होऊन झालेल्या अपघातात अनेक प्रवासी गंभीर जखमी झालेले असून त्यांना उपचारासाठी मिरज येथील शासकीय रुग्णालयात आणण्यात आले आहे. सदरची घटना थोड्या वेळापूर्वी मिरज ते कागवाड रस्त्याच्या दरम्यान घडलेली आहे. घटनास्थळी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे सर्व पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी पोहोचून सर्वांना तातडीची मदत केली. मिरजवरून कर्नाटककडे निघाली एस टी बस मिरज तालुक्यातील म्हैसाळ गावाजवळ के मार्ट नजीक पलटी झाली. अपघात नेमका कसा घडला याचे कारण अद्याप समजले नसून बसमधील सर्वसाधारण वीस ते तीस प्रवासी गंभीर जखमी झाल्याची माहिती समजून येत आहे. घटनास्थळी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित सिद्ध, सहाय्यक पोलीस निरीक्षक तिप्पे साहेब यांच्यासह पोलीस कर्मचारी तातडीने घटनास्थळी पोहोचून जखमी प्रवाशांना ग्रामस्थांच्या मदतीने बसमधून बाहेर काढून उपचारासाठी रुग्णालयात पाठविण्यात आले. घटनास्थळी एकशे आठ पाच ते सात ॲम्ब्युलन्स पोहोचले असून ॲम्ब्युलन्समधून मिरज येथील शासकीय रुग्णालयात जखमींना तातडीने दाखल करण्यात आले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.